नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज संकष्टी चतुर्थी असल्याने आम्ही आलो होतो इच्छापूर्ती गणेश मंदिराला. तर चला मग आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया. हा आहे तिथे जाण्याचा सुरुवातीचा मार्ग. इकडे बघू शकता तुम्ही, हा सुरुवातीचा हा रस्ता आहे. त्यानंतर इथे हे पार्किंगसाठी इथे गाड्या लावण्यासाठी जागा केलेली आहे. या इथे तो छोटे मोठे असे हे दुकानं आहेत. फूल वगैरे पेढे पेढ्यांचे असे हे छान असे दुकानं आहेत. त्यानंतर इथे आम्ही गाडी ला गाडी पार्क केली. त्यानंतर हा आहे प्रवेश गेट श्री इच्छापूर्ती गणेश मंदिराचा. हा असा भव्य दिव्य असा हा गेट आहे. त्यानंतर आ हा आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर. त्यानंतर इकडे हे आहेत मस्त हिरवेगार असे डोंगर बघू शकता तुम्ही. खूप छान असं परिसर आहे. इकडे पाय वगैरे धुण्यासाठी, हातपाय धुण्यासाठी नळ वगैरे केले आहेत. त्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून आपण मंदिरात प्रवेश करूया. इथे बघू शकता तुम्ही, हा आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर. त्यानंतर इथे मस्तपैकी असे फुल झाड वगैरे लावलेले आहेत. खूप छान अशी सजावट केलेली आहे बाहेर बाहेरच्या परिसरामध्ये. या गणपतीच्या मंदिराचं खूप असं वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे इथे जो आपण नवस करत असतो, जी आपण इच्छा मागत असतो ती नक्की इथे पूर्ण होते. त्यानंतर आपण तो नवस म्हणजे आपल्याला ज्या ज्या प्रकारे आपल्याला ते तो नवस फेडता येईल आपण त्या प्रकारे ते नवस फेडायचा आहे. आम्ही इथे थोडासा म्हणजे छोटासा असा नवस केलेला होता पेढ्यांचा, तो आम्ही इथे पूर्ण म्हणजे पूर्ण करण्यासाठी चाललेलो होतो. म्हणून आज चतुर्थी असल्यामुळे आम्ही इथे दर्शनाला आलो. आज दर्शन म्हणजे या चतुर्थी होती म्हणून खूपच गर्दी होती. आणि हे घ्या तुम्ही पण दर्शन घ्या गणपती बाप्पाचं. खूप छान अशी मूर्ती आहे. शी ती इथे बाहेर लहान मुलांना खेळण्यासाठी थोडेसे असे पाळणे वगैरे पण केलेले आहेत. लहान मुलं खेळतात इथे, पण माहीत नाही का बरं आज इथे कुलूप लावलेलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला मध्ये जाता आलं नाही. त्यानंतर इकडे हे मस्तपैकी असे जागा केलेली आहे. कोणी कोणी इथे सत्यनारायणसुद्धा करत असतं, सत्यनारायणची पूजा इथे मांडत असतं. त्यानंतर इथे हे चप्पल स्टँड बाहेरच केलेले आहेत, आत कोणी चप्पल घालू घालून जाऊ शकत नाही. हे बघू शकता तुम्ही, हे आहे असं मस्तपैकी मंदिर. नक्कीच तुम्ही पण या, तुमची काही इच्छा असतील, काही नवस असतील, तुम्ही तेव्हा पुढे मांडा, ते नक्की तुमचे पूर्ण होतील. आणि हे बघा इथे हे खूप छान असं असं मॅट टाकलेलं तर खूप पायाला खूप छान असं मऊ लागत होतं. थोडंसं पावसाचं वातावरण होतं त्यामुळे तर अजूनच खूप छान वाटत होतं इथे फिरण्यासाठी. हा पूर्ण आहे आजूबाजूचा परिसर, बघू शकता तुम्ही. इतर वेळेला सुद्धा इथे खूप छान गर्दी, खूप जास्त गर्दी असते.